नमस्कार, मी सेजल पुरवार. सकाळचे 9 वाजलेले आहेत, अर्थातच वेळ झालेली आहे आज काय विशेष आणि आज काय विशेषमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवसभरातल्या मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायच्या आहे. पहिली बातमी लाडक्या बहिणींसंदर्भातली आहे, कारण राज्यात 40 लाख बहिणी अपात्र ठरणार अशी माहिती आहे. या संदर्भातले सर्व अपडेट्स आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहे. दुसरी बातमी ही नाशिकमधून आहे, कारण नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवरती सध्या कारवाई सुरू झालेली आहे. त्या ठिकाणाहून थेट आपण रिपोर्ट पाहणार आहे. तिसरी बातमी दहावीच्या पेपरफुटी संदर्भातली आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर कारवाईला वेग आलेला आहे. प्रशासनानं नेमकी काय कारवाई केली आहे आज काय विशेषमध्ये या संदर्भात देखील सविस्तर असे अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहे. या तीन सर्व मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या संदर्भातली सर्व सविस्तर अपडेट आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून घ्यायची आहे. मात्र त्याआधी आपण अतिशय महत्त्वाची बातमी बघतोय. देशमुख कुटुंबियांच्या भेटीला धस जे आहेत ते पोहोचलेले आहेत.
ह्याला SIT आणलं होतं उचलून त्यांना,
संतोष देशमुख यांच्या फोटोला आदरांजली वाहून
वाशीच आहे ना, त्याला
हम्म.
त्यानंतर चर्चेला सुरुवात झालेली आहे.
SIT उचलून आणलं होतं.
मस्साजोग ग्रामस्थांची सुरेश धस यांच्यासोबत
मग परत सोडलं.
चौकशी करून सोडून दिलं.
चर्चा सुरू आहे. आरोपीला मदत करणाऱ्यांवर गुन्हे दाखल व्हायला हवे असं धस यांचं म्हणणं आहे.
त्यांनी आरोपी सोबत कॉन्टॅक्ट केले.
तो गावंदराचा प्रॉपर,
हे शिर्डी निघल्या.
हम्म.
धारूर तालुक्यामध्ये गावंदराचा प्रॉपर.
ह्यांचं काम एकच आहे, आरोपी कसे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने राहिले पाहिजे समाजात, हे यांचं टार्गेट आहे.
गावंदार म्हणून आहे धारूर तालुक्यात गावात.
ह्यांचं हे केज मधल्या एक मंडळीचं, ह्यांना 100-100 कॉल कशाला येते 2-2 3-3 दिवसात आरोपीचे सगळे.
हम्म.
आरोपी हे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन चला चहा प्यायचा आहे म्हणून तास तास इकडे थांबते कर्तव्यावर असताना. हे याच्या आधी आपल्या घटनेच्या अगोदरचा इतिहास. चांगल्या माणसासोबत जाऊ द्या, पण आरोपी सोबत गेलेले भरपूर CCTV footage आहेत.
आता कृष्णा 307 मध्ये असताना त्यांच्याबरोबर राजेश पाटील हे सर्रास फिरत आहेत. ह्याच्या हे होण्याच्या अगोदर LCBचे लोक त्यांच्याबरोबर.
LCB लोक ऑफिसमध्ये बसतात त्या कार्यालयात विष्णू चाटेच्या, त्याचा CCTV आलेला आहे ना.
हम्म.
म्हणजे आरोपी हा फक्त आपल्यासाठी, त्यांच्यासाठी मित्र येतो.
टोल नाक्यावर रोज पोलीस असायचे तिथं पैसे वसुलीला ह्याला त्याला.
सुरेश धस हे मस्साजोगमध्ये पोहोचलेले आहे आणि यासोबत ते संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासोबत चर्चा करताना दिसत आहे. या संदर्भातली अपडेट बघणार आहोत. त्याआधी बातमी मोठी आहे, नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांचा वाद पेटलेला आहे. द्वारका परिसरामध्ये काठे गल्ली सिग्नल जवळ एक अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलेला आहे. गेले 25 वर्ष अनधिकृतपणे उभा असणारा हा दर्गा हटवला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सकल हिंदू मोर्चानं दिलाय. या इशाऱ्यानंतर आता महापालिकेने कारवाईला सुरुवात केली आहे. संपूर्ण परिसरात पोलीस बंदोबस्त आहे आणि हा संपूर्ण परिसर पोलीस बंदोबस्तामध्ये सील सुद्धा करण्यात आलेला आहे. 11 वाजता सकल हिंदू समाजाकडून या ठिकाणी मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे. तर नाशिकमधल्या कारवाईचा आढावा आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी घेतला, बघूया.
नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळावरून आज वातावरण जे आहे ते तणावपूर्ण बनलेलं आहे. मी आता नाशिकच्या द्वारका परिसरातल्या काठेगल्ली सिग्नल वर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि पलीकडे या सिग्नलच्या जवळ जे अनधिकृत धार्मिक स्थळ आहे खरं तर त्यावरून हा सगळा वाद निर्माण झालेला आहे. सकल हिंदू समाजाकडून आज या ठिकाणी मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच हे धार्मिक स्थळ न हटवल्यास त्यासमोर मंदिर उभारण्याचा देखील इशारा देण्यात आलेला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांकडून या सगळ्या परिसरामध्ये येणारे जे रस्ते आहे ते बॅरिकेटिंग करून पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे आणि पालिकेकडून हे अनधिकृत धार्मिक स्थळ जे आहे ते हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. पालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे आणि एकूणच वातावरण कुठेही चिघळू नये यासाठी पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा जो आहे तो या सगळ्या परिसरामध्ये तैनात करण्यात आला आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
संदर्भातली सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. त्याआधी काही राजकीय आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंदू जनता विधानसभा निवडणुकीमध्ये ममता बॅनर्जींना धडा शिकवेल असा टोला भाजपच्या सुवेंदू अधिकारी यांनी ममता बॅनर्जींना लगावला. तर दिल्ली रेल्वे स्टेशनवरील चेंगराचेंगरीनंतर ममतांनी कुंभमेळ्याचा उल्लेख मृत्यूकुंभ असा केला. त्यानंतर भाजपने त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. महायुतीचा विजय लाडक्या बहिणींमुळे नाही तर साधू संत आणि संघांमुळे झालाय असा दावा नरेंद्र महाराजांनी रत्नागिरीमध्ये केलाय. एकीकडे लाडक्या बहिणींमुळे विधानसभेत विजय मिळाला असं महायुतीने म्हटलं, तर दुसरीकडे नरेंद्र महाराजांनी श्रेय साधू संत आणि RSSला दिलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. 25 फेब्रुवारीला मस्साजोग वासिया आणि देशमुख कुटुंबानं अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केलेली आहे. या पार्श्वभूमीवर देशमुख कुटुंबानं अन्नत्याग आंदोलन करू नये असं आवाहन मनोज जरांगेंनी केलं. अन्नत्याग आंदोलनावरती मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंब मात्र ठाम असल्याचं बघायला मिळतंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केले. चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आणि यामध्ये मुंडे यांचा हात आहे, त्यांना टोळ्या सांभाळण्याचा नाद आहे असा आरोप जरांगेंनी केलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आता बीड जिल्ह्यातील मस्साजोगमध्ये जात सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी सध्या केली जाते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजपने आणखी एक धक्का दिला. पंढरपूरमध्ये दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या बांधकामांचे 229 कोटींचे टेंडर रद्द झाले आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली, मात्र आता या निर्णयाचा शिंदेंना मोठा धक्का बसलाय.
पंढरपूरमध्ये विठ्ठल दर्शनासाठी बांधण्यात येणाऱ्या दर्शन मंडपाची निविदा प्रक्रिया रद्द झाली. वारकरी संप्रदायानं आता आंदोलनाचा इशारा दिला. एकनाथ शिंदेंनी वारकरी हितासाठी घेतलेला निर्णय जर कोणी रद्द करत असेल तर ते वारकरी म्हणून आम्ही खपवून घेणार नाही, हा इशारा धर्मवीर आध्यात्मिक सेनेनं दिलाय. एसटी प्रवासात महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या सवलती रद्द होणार नाही असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं. प्रवाशांना दिलेलं वचन आम्ही पाळणार असं देखील त्यांनी म्हटलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सवलतीच्या योजनांमुळे एसटी तोट्यात येत असल्याचं विधान केलेलं होतं. आमदार सुधीर मुनगंटीवारांनी मंत्रिपद न मिळाल्यानं पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली. चंद्रपूर येथील फ्लाइंग क्लबच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये मुनगंटीवारांनी मेरी कुर्सी छिनी गई असं म्हटलं. त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. मुंबई पालिकेच्या रुग्णालयांमध्ये वाढणाऱ्या रुग्णांबाबत राज ठाकरेंनी मोठी भूमिका मांडली. मुंबई पालिकेच्या रुग्णालयात परराज्यातून येणाऱ्या रुग्णांसाठी वेगळं शुल्क लावता येईल का याबाबत विचार व्हायला हवा असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरेंनी आयुक्तांसोबत महानगरपालिका रुग्णालयाबाबतही चर्चा केलेली आहे. विकिपीडियावर टाकलेला तो मजकूर हा षडयंत्राचा भाग आहे, हा आरोप खासदार अमोल कोल्हेंनी केला. छावा चित्रपट प्रदर्शनावेळी लोक नेटवरून माहिती गोळा करतील ही बाब हेरून छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामीसाठी काही लेखकांकडून जाणून बुजून तसा मजकूर विकिपीडियावर टाकण्यात आला असा दावा कोल्हेंनी केलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अर्थसंकल्पात भोसरीला झुकतं माप देण्यात आलं. यासाठी भाजपच्या चारही आमदारांनी आयुक्तांवर दबाव आणल्याचा आरोप आहे. मात्र शहराच्या विकासाची गरज पाहून निधींची तरतूद केल्याचं स्पष्टीकरण आयुक्त शिखर सिंह यांनी दिलं. इतिहासाला काल्पनिक म्हणणाऱ्या स्वरा भास्कर हिला लाज वाटायला हवी, हा हल्लाबोल आमदार संजय गायकवाड यांनी केलाय. मुघल, पोर्तुगीज यांच्या गुलामगिरीचा सामना करताना हजारो महिलांची इज्जत लुटली गेली, तर महिलांनी इतिहासाबाबत अपशब्द बोलणाऱ्या या महिलेचं थोबाड फोडायला हवं असंही गायकवाड म्हणाले. आणि यानंतर एक Breaking News. आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही वगैरे असं म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न करत संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी पंतप्रधान मोदींचं नाव न घेता अप्रत्यक्ष टीका केली. माझा जन्म जैविक नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलेलं होतं. त्यावरून आता डॉक्टर तारा भवाळकर यांनी मोदींचं नाव न घेता टीका केली आहे.
आहे की जो विटाळातनं निर्माण नाही झाला. एखादा म्हणू शकतो माझा जन्म जैविक नाही म्हणून, कारण आपल्याकडे अयोनिज जन्म ही एक पुराणामध्ये फार मोठी कल्पना मांडलेली आहे. खरं म्हणजे त्या अर्थाने तो अयोनिज जन्म नसतो, त्याचे आता अर्थ निरनिराळे सांगतात आमचे पुराणिक बुवा, तो भाग सोडून देऊ आपण. पण ह्या बाईला हे मूळ कळलेलं आहे की उत्पत्तीचे मूळ विटाळाचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, देहाचा विटाळ देहीच जन्मला, शुद्ध तो जाहला कवण प्राणी. तेव्हा कोण जन्माला असा आलेला आणि कोण शुद्ध झालेला आहे?
आणि आता वळूयात वेगवान बातम्यांकडे. ठाणे महानगरपालिकेने रस्त्यावरील अनधिकृत बांधकाम हटवायला सुरुवात केली. पाचपाखाडी परिसरातील पालिका मुख्यालयासमोरच्या 2 आईस्क्रीमच्या गाड्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. पालिकेच्या अतिक्रमण विभागानं शहरातील मध्यवर्ती ठिकाणी ही कारवाई केलेली आहे. कुर्ल्यात निर्माणाधीन दुमजली घर कोसळलं आणि या घटनेत 12 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली. अनिशा रामचंद्र इपिली असं या मुलीचं नाव आहे. ही मुलगी तिच्या आजीसोबत क्लासला जाण्यासाठी निघालेली, त्याचवेळी डागडुजी सुरू असलेलं दुमजली घर कोसळलं. यामध्ये ही मुलगी जी आहे ती गंभीररित्या जखमी झालेली आहे. झिशान अख्तरचा एक कथित व्हिडिओ समोर आला. झिशान अख्तर हा माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील मुख्य आरोपी आहे. यात झिशान अख्तर परदेशात पळून गेल्याचा दावा केला जातोय. यासाठी पाकिस्तानात राहणारा माफिया डॉन फारुख खोखरचा राईट हँड शहजाद भट्टीने मदत केली असा दावा अख्तरने केला आहे. खारघर रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालकांची पुन्हा मुजोरी समोर आली. NMMT बस चालकासोबत रिक्षा चालकानं मारहाण केली आहे. बस समोर उभी असलेली रिक्षा बस चालकानं बाजूला घेण्यास सांगितलं, त्यामुळे रिक्षा चालकानं बस चालकास शिवीगाळ करत मारहाण केली. मुजोर रिक्षा चालकाविरोधात गुन्हा सुद्धा आता दाखल करण्यात आला. अमरावतीमध्ये पत्ता विचारत एका व्यावसायिकाच्या डोळ्यांमध्ये मिरचीपूड फेकण्यात आली. महाराजा फर्निचरचे संचालक प्रवीण करवा यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून त्यांना लुटण्याचा प्लॅन होता. राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. अकोल्यात 50 कबुतरांना जिवंत जाळण्यात आलं. एका अज्ञातानं कबुतरांच्या लाकडी पिंजऱ्याला आग लावली आहे. अकोल्यातल्या नायगाव परिसरातली ही घटना आहे. या प्रकरणी रहमत खान यांनी अकोट फेल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. घराच्या गच्चीवर एका खोलीमध्ये लाकडी पिंजऱ्यामध्ये अनेक कबुतरं ठेवलेली, याच पिंजऱ्याला अज्ञातानं आग लावली.
शिर्डीमध्ये भिक्षेकऱ्यांविरोधात मोहीम सुरू झाली आहे. यातील महिला भिक्षेकऱ्यांची रवानगी मुंबईमधील भिक्षेकरागृहामध्ये करण्यात येते आहे. त्यामुळे आता मुंबईमध्ये भिक्षेकऱ्यांची संख्या वाढणार का ही भीती सध्या वर्तवली जाते आहे. पुण्यातील मार्बल बाउंटी या सोसायटीमधील रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला, कारण महानगरपालिकेचे अधिकारी दाखल झाल्यानंतर रिंकू भारद्वाजने 350 मांजरींना स्थलांतरित केलं. सोसायटीमधील रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला, त्यामुळे त्यांनी साम टीव्हीचे आभारही मानले. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी बँकेचे माजी सीईओ अभिमन्यू सुरेंद्र भोनला अटक झाली आहे. 122 कोटींच्या घोटाळ्या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून ही तिसरी अटक झाली आहे. याआधी बँकेचे जनरल मॅनेजर हितेश मेहता आणि बांधकाम व्यावसायिक धर्मेश पौंसा यांना देखील अटक झाली आहे. प्राप्तिकर विभागाने पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून टीडीएसची याशिवाय आधार आणि पॅन लिंक न केल्यानं त्यांचा दंड वसूल करण्यास सुरुवात केली आहे. कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. दंड वसूल करू नये याशिवाय महापालिका प्रशासनाने पगार अडवू नये ही मागणी पीएमसी एम्प्लॉईज युनियननं केली आहे. पीएमपीएलचे सर्व कामकाज आणि लिखापडीची कार्यालयीन कामं मराठी भाषेतच करण्याचे आदेश पुण्याच्या सहव्यवस्थापकीय संचालकांनी दिले. तर प्रशस्ताचा कारभार सुरळीत करण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक नार्वेकरांचा हा महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच महागाई भत्ता लागू करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे आणि याबाबतची अधिकृत घोषणा मार्च 2025 पासून होणार आहे. सरकारने अद्याप याबाबत कोणती अधिकृत माहिती दिलेली नाही. महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ झाली तर 9,540 रुपये मिळणार आहेत. यानंतर मोठी आणि सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण आता वीज ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे. ग्राहकांना 5 ते 10% वीज दरवाढीचा शॉक लागेल. मंगळवारी 25 फेब्रुवारीला नवी मुंबईमधील सिडको भवनमध्ये महावितरणच्या वीज दर निश्चितीबाबत प्रस्तावावरती सुनावणी आहे. त्यानंतर या प्रस्तावित दरांबाबत निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे दाखल वीज दर निश्चितीच्या प्रस्तावात विजेचे दर कमी करण्यात आल्यात हा दावा महावितरणने केला. प्रत्यक्षात फिक्स चार्ज 12 ते 15% वाढवलेला दिसतोय. शिवाय आपण जर बघितलं तर यामध्ये व्हेरिएबल चार्ज वाढवलेला नाही असं म्हणत स्वतःची पाठ थोपटून घेण्यात आली आहे. मात्र दोन्हीपैकी एक दर जरी वाढले तरी वाढीव वीज बिलाचे पैसे ग्राहकांच्याच खिशातून जाणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना खरं तर आता वीज दरवाढीचा शॉक बसेल.
100 युनिट पर्यंतच्या ग्राहकांना जेमतेम दिलासा मात्र दिला जाणार आहे. मात्र 5 ते 10% दरवाढीची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात आता शनिवारी खरं तर महत्वाची बैठक आहे.
सांगितले.
उलटी दिशा.
आम्हाला जीवाची आम्ही इकडे जातो म्हणले, तुम्ही तिकडे जा.
जीवाची वाडी, कोरडेवाडी, विडा.
उदय सामंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. या संदर्भातला अपडेट जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक महत्त्वाचा रिपोर्ट. नवी दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा रंगला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाला संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील उपस्थिती राहिली. मात्र संमेलनापेक्षा मोदी आणि पवारांच्या केमिस्ट्रीची चर्चा जोरदार रंगली. असं काय घडलं पाहूयात.
साहित्य संमेलनात मोदी पवारांची केमिस्ट्री. मोदींनी दिली पवारांना बसायला खुर्ची. गल्लीत कुस्ती, दिल्लीत दोस्ती. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, असं म्हणत यंदा नवी दिल्लीत 98वं अखिल भारतीय मराठी sahitya sammelan सुरू आहे. sahitya sammelan म्हटलं की वादविवाद, मानसन्मान हे आलेच. मात्र यंदा राज्याची वेस ओलांडून दिल्लीत भरलेल्या साहित्य संमेलनात वेगळीच केमिस्ट्री पाहायला मिळाली. दिल्लीतील विज्ञान भवनात सुरू असलेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकत्र आलेले पाहायला मिळाले आणि पाहायला मिळाली ती मोदी पवारांची केमिस्ट्री.
माऊलींच्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं झाली. मात्र यावेळी मोदींनी शरद पवारांचा हात पकडून दीपप्रज्वलन केलं. त्यानंतर शरद पवार भाषणासाठी उभे राहिले. यावेळी देशाच्या राजधानीत दुसऱ्यांदा होत असलेल्या साहित्य संमेलनाबाबत त्यांनी आनंद व्यक्त केलाच. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी उपस्थित आहेत याचा मनापासून आनंद असल्याचं पवार म्हणाले.
जवाहरलाल नेहरूंनी जसं संमेलनाचं उद्घाटन केलं, त्याचीच पुनरावृत्ती होताना 70 वर्षांनी या संमेलनाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हातून होतंय, याचा मला आनंद आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला त्यांना निमंत्रण देण्यासाठी मी गेलो तर त्यांनी अक्षरशः एक मिनिट सुद्धा लावला नाही. महाराष्ट्राचा हा कारभार हा सोहळा आहे, सारस्वतांचा हा सोहळा आहे, माझी उपस्थिती आहे आणि तुम्ही कामाला लागा.
पवारांनी 70 वर्षांपूर्वीच्या आठवणींना उजाळा देत भाषणाची सांगता केली. त्यानंतर मोदी आणि पवार केमिस्ट्री पुन्हा पाहायला मिळाली. पवारांचं भाषण संपलं आणि इथे लागलीच पंतप्रधान मोदींनी पवारांसाठी स्वतः पाण्याचा ग्लास भरून ठेवला. त्यानंतर पंतप्रधान मोदींनीही मराठीत भाषणाची सुरुवात करत मराठी भाषेला अभिजात दर्जा देता आला याबाबत समाधान व्यक्त केलं.
कार्यक्रम में उपस्थित वरिष्ठ नेता, तुम्ही दिल्लीतील साहित्य संमेलनासाठी दिवस सुद्धा अतिशय चांगला निवडला. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पेजासी जिंके. महाराष्ट्र धर्म वाढवावा, आहे तितके जतन करावे, पुढे आणि मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे. जिकडे तिकडे मराठी एक संपूर्ण भाषा है.
मुळातच दिल्लीतील घडामोडींचा थेट परिणाम राज्यावर होतो. पवार हेच माझे राजकारणातील गुरु आणि मी त्यांचंच बोट धरून राजकारणात आलो असं म्हणणारे मोदी कुठे आणि घोटाळेबाजांचा, भ्रष्टाचार्यांचा पवारांचा पक्ष असं म्हणत आरोपांची राळ उडवणारे मोदी कुठे? राजकीय पटलावर कधी कोणाची मदत घ्यावी लागेल हे काही सांगता येत नाही. केंद्रात मोदी सरकार सत्तेत असलं तरी चंद्राबाबू आणि नितीश कुमारांच्या बेभरवशाच्या टेकूवर ते टिकू नये याची जाणीव मोदींना आहेच. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीला सोबत घेण्याच्या प्रयत्नांची चाहूल लपून राहिलेली नाही. साहित्य संमेलनातील ही केमिस्ट्री उद्याच्या राजकारणात कोणतं नवरसायन तयार करणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.
मंजूर झालेला आहे अशा पद्धतीचं काहीतरी मी टीव्हीवर बघितलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरेल.
काल एक नितेश राणेंचं वक्तव्य आलेलं आहे. ते म्हणतात की मी आता सरपंचांची यादी घेऊन बसणार आणि 100% निधी हा भाजपच्या लोकांना मिळणार आणि उबाठा गटाला 0% निधी मिळेल.
हा, कोकाटे. हा.
लोकशाहीमध्ये आमदार म्हणून निवडून येत असताना आम्ही पक्षाचे असतो, आमदार निवडून आल्यानंतर आम्ही जनतेचे असतो, मंत्री झाल्यानंतर आम्ही जनतेचे असतो. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्ये कदाचित हे वक्तव्य केलं असेल, पण नितेशजी देखील संवेदनशील मंत्री आहेत, आमदार आहेत, ते अशा पद्धतीचं वागणूक देणार नाही त्याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु एखाद्या पार्टी मीटिंगमध्ये सांगितलेली गोष्ट ही तशीच्या तशी प्रशासनामध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये उतरते अशातला भाग नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी कदाचित हे वक्तव्य केलेलं असेल, परंतु ॲक्च्युअल काम करत असताना ते सगळ्यांना समान न्याय देतील.
सर, संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक उभारण्यात येत आहे, गेले 30 वर्ष झाले स्मारक रखडलंय, तर कुठेतरी दुर्लक्ष होतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय.
आधी
नाही, मला असं वाटतं की अर्धवट माहितीनं काहीतरी ब्रिफिंग झालेलं आहे. मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी प्राथमिक गरजा पुरवण्यासाठी 5 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. अजून 20 कोटी रुपयाची तरतूद छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी आपल्याला करायची आहे. परंतु मला आपल्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट फक्त सांगितली पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा रत्नागिरीमध्ये यावं. या महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल <clears throat> आदर हा प्रत्येकाला असला पाहिजे, तो आमच्या मनामध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलंय की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, त्यांच्याबद्दल वाईट बोलण्याचा, वाईट ट्विट करण्याचा आणि सोशल मीडियाच्या आधारे बदनामी करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीची अद्दल घडवली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
सुरुवातीला धनंजय मुंडे, त्यानंतर कोकाटे यांच्यावरती.